नमस्कार, संघर्ष न्यूज सोलापूरमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आज आपण करमाळा तालुक्यातील जिंती या गावी आलेलो आहोत. या गावी येण्याचं विशेष एक कारण म्हणजेच या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार तसेच करमाळा माढा तालुक्याचे लाडके कार्यसम्राट माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या वाढदिवसाच्या औचित्याने या ठिकाणी नितीन राजे भोसले यांनी रक्तदान शिबिराचं आयोजन केलेलं आहे. खरं तर रक्तदान हे माणसाने केलंच पाहिजे. एक नवी स्फूर्ती, नवीन ऊर्जा मिळते आणि रक्तदानाने इतरांनाही कुठंतरी रक्तदाते ज्यांना खरंच त्याची गरज असते, अपघातामध्ये किंवा प्रसूतीच्या वेळेस, इतर वेळेस, अशा अनेक वेळेस रक्ताची गरज गरज भासते. त्यावेळेस ह्या रक्ताचा तुटवडा जाणवत असल्यावर हे जे रक्तदान आपण केलेलं असतं त्याच्यातून अनेकांना फायदा होतो. या ठिकाणी आता आपल्यासोबत नितीन राजे भोसले आहेत. खरं तर ते आयोजक आहेत. राजे, काय सांगाल, आज आपण संजय मा शिंदे आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त हा एक देखणा आणि स्तुत्य उपक्रम राबवलेला आहे.
वाढदिवस म्हटलं की लोक वेगवेगळ्या पद्धतीने साजरा करतात, पण एखादी समाज उपयोगी एखादी जर आपण स्कीम राबवली त्यातून बऱ्याच लोकांना फायदा होऊ शकतो. रक्ताचा तुटवडा तुम्ही सांगितल्याप्रमाणे ॲक्सिडेंटच्या वेळेस तर उपयोगी होतोच, पण पैसे देऊनही कधी कधी ब्लड मिळत नाही, अशी परिस्थिती शहरामध्ये निर्माण होते आणि गावामध्ये अजून ह्याची अवेअरनेस नाही आहे. लोकांना अजून त्याची माहिती नाही, लोकांना भीती वाटते. म्हणजे रक्त दान करायचं म्हणजे भीती वाटते, पण त्याच्यात भीती वाटण्यासारखं काही नाही आहे. त्यामुळे हा उपक्रम गावी राबवल्याने बरेचसे लोक रक्त द्यायला तयार होतील असा माझा एक विचार आहे. आणि म्हणून मी ते आज आमच्या पक्षाचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने आणि करमाळा माढा तालुक्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने हे उपक्रम आपण आज जिंतीमध्ये राबवतोय.
खरं तर आपण सातत्याने कुठंतरी एक नवनवीन उपक्रम घेत असता, सामाजिक उपक्रम घेत असता. हा रक्तदानाचा उपक्रम नेमका आता आपला पहिलाच आहे का याच्या आधीही तर आपण उपक्रम घेतलेले आहेत?
नाही, मागच्या वेळेस पण आपण हाच उपक्रम घेतला होता आणि याला लोकांचा प्रतिसाद बघता आपण हा चालूच ठेवलाय आणि इथून पुढे ते चालूच ठेवूया.
वाढदिवसानिमित्त आता जसं एक हा एक स्तुत्य उपक्रम आपण घेतलेला आहे, इतरही काय सामाजिक उपक्रम?
सामाजिक उपक्रम म्हणजे मी आता प्रोफेशननी वकील असल्यामुळे शनिवार रविवार मी जिंतीमध्ये थांबून या सगळ्या लोकांचे वाद, जमिनीचे वाद असतील, पोलीस स्टेशनवरचा काय जो काय लोड असेल त्या लोड तिकडं जास्ती न वाढू देता पश्चिम भागाच्या याला ही खूप मोठी, आता तसं पाहायला गेलं तर कोर्टामध्ये लिगल एड डिपार्टमेंट असतंच, तिथं तुमचे वाद कोर्टापर्यंत जाऊ नये किंवा कोर्टाच्या आत जाऊ नये, त्याच्या बाहेरच मिटावेत याच्यासाठी एक लिगल सर्व्हिस ऑथॉरिटी पण असते.
हा सामाजिक उपक्रम इथं राबवायचा.
त्या पद्धतीचं कोणी सोशल सर्व्हिस करत नाही, नुसतं कागदोपत्री बोलतात लोक, पण प्रॅक्टिकली आमच्या वडिलांपासून आम्ही ही सोशल सर्व्हिस या समाजात म्हणजे पंचकृषीमध्ये आम्ही एज्युकेशन घेतल्यामुळे आम्ही हे देतोच आहे पहिल्यापासून. त्यामुळे हा एक आमच्याकडून समाजसेवा असा आम्ही तरी समजतो आता.
तो असा म्हणजे ठराविक वेळेस म्हणजे हे समाजसेवा नाही, ती कंटिन्यूची आहे,
हा, कंटिन्यू आहे आणि ती अहोरात्र 24 तास, तिसरी का चौथी पिढी असेल आमची ही, मला तरी आठवतं ही चालूच आहे. म्हणजे
खरं तर या ठिकाणी आता आपल्यासोबत राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष भरत भाऊ अवताडे आहेत. भाऊ, नितीन राजे तुमचे एक चांगले मित्र आहेत, पक्षाचे सहकारी आहेत आणि त्यांच्या घराण्याचा वारसा पाहता एक सामाजिक उपक्रम आणि या ठिकाणी एक सौहार्दाचं वातावरण ठेवण्यात त्यांचं कायमच पुढाकार राहिलेला आहे, काय सांगाल?
आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पक्षप्रमुख आमचे नेते आदरणीय अजितदादा पवार यांच्या वाढदिवसानिमित्त आणि सोलापूर जिल्ह्याचे नेते आणि आमचे सर्वांचे नेते आदरणीय माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त हा जो राजेंनी उपक्रम ठेवला आहे तो अतिशय आनंददायी आणि उत्स्फूर्त असा उपक्रम आहे. आणि ही उपक्रम ठेवत असताना ते आताच नाही, त्यांनी आता सांगितलं की त्यांच्या 4 पिढ्या जनतेची सेवा करत आलेल्या आहेत आणि ते पहिल्यापासून या क्षेत्रात असल्यामुळे अतिशय चांगला उपक्रम ठेवल्यामुळे आम्ही सर्वजण इथं आलेलो आहोत.
भाऊ, आपण सुद्धा एक सामाजिक उपक्रमामध्ये स्वतःहून खूप म्हणजे तुम्हाला त्याची आवड आहे, तुम्ही सुद्धा अनेक असे सामाजिक उपक्रम घेताय. या वर्षी संजय मामा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त सुद्धा आपले एक प्रसिद्धीपत्रक आलेलं आहे, त्यामध्ये सुद्धा अनेक उपक्रम आहेत, काय त्याच्याविषयी काय माहिती द्याल?
आम्ही मामांच्या वाढदिवसानिमित्त आणि दादांच्या वाढदिवसानिमित्त उद्या सकाळी 9 वाजल्यापासून आमचे कार्यक्रम चालू होतील. हे अनावश्यक खर्च टाळून जे डिजिटल बोर्ड लावले जातात, इतर खर्च केला जातो, ते खर्च टाळून आम्ही उद्या मुकबधीर शाळेत खाऊ वाटप करणार आहे लहान मुलांना. तसेच तालुक्यातील सर्व गाड्या, फोर व्हीलर असतील, टू व्हीलर असतील, सर्वांना PUC free देणार आहे आम्ही. ते आमदार संजय मामा शिंदे यांच्या कार्यालयामध्ये तिथं जागा भरपूर आहे, वाहनं जास्त आली तरी थांबता येईल, या ठिकाणी आम्ही तो उपक्रम केला आहे. त्याच्यानंतर आम्ही कॉटेजला रुग्णांना फळ वाटप करणार आहे आणि ते झाल्यानंतर आम्ही गोशाळेत जाऊन सर्वजण त्या गायींना चारा देणार आहे. ह्या वाढदिवसानिमित्त आम्ही हा ठेवलेला हा प्रोग्राम आहे.
या ठिकाणी आता आपल्यासोबत पश्चिम भागाचं एक अभ्यासू नेतृत्व आणि ज्यांनी या ठिकाणी आपण जर पाहिलं की कैलासवासी श्री श्रीमंत बॉबीराजे राजे भोसले यांना सुद्धा त्यांनी पाहिलेलं किंवा त्यांच्यासोबत काम केलेलं असणार आहे, असे आपले गलांडे सर, सुहास गलांडे सर आहेत ते. सर, काय सांगाल, आजचा हा एक स्तुत्य उपक्रम आहे, एक घराण्याचा एक स्तुत्य उपक्रमाचा आणि सामाजिक उपक्रमाचा वारसा आहे, काय सांगाल?
आज या जिंती गावामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री माननीय अजितदादा पवार साहेब, आमचे सर्वांचे नेते, या तालुक्याचे माजी आमदार माननीय संजय मामा शिंदे या दोघांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं हे जे काही रक्तदान शिबिर आयोजित केलं आणि त्याचे आयोजक आमचे मित्र नितीन राजे भोसले, उपस्थित असणारे तालुक्याचे राष्ट्रवादीचे अध्यक्ष अवताडे साहेब, या ठिकाणी उपस्थित असणारे पश्चिम भागातील सर्व कार्यकर्ते आणि आज या ठिकाणी आपण जर पाहिलं तर एखाद्या राजकीय नेत्याचा असेल वाढदिवस साजरा होत असताना बाकीचा काही उपक्रम करण्यापेक्षा ज्याची खऱ्या अर्थानं समाजाला गरज असते, मग अपघातामध्ये असलेले घटक असतील, नागरिक असतील, ऑपरेशनच्या बाबतीमध्ये काही आवश्यकता असणाऱ्या ज्या रक्ताची महत्त्वाचा घटक म्हणून आज आपण संबोधतो, अशा रक्ताची देशामध्ये राज्यामध्ये प्रचंड गरज असते आणि तो तुटवडा भासू नये म्हणून नितीन राजे भोसलेंनी वाढदिवस कशा पद्धतीने साजरा कसा करावा याचा एक वस्तुपाठ या समाजाला घालून दिला की राजकारणामध्ये वाढदिवस साजरा करत असताना त्या ठिकाणी कुठलाही गाजावाजा न करता जो काही तरुण घटक आहे, जो समाजामधला महत्त्वाचा घटक आहे, त्या घटकाला रक्तदानाचं महत्त्व पटावं आणि त्याला प्रवृत्त करून आज आपण जर पाहिलं तर सकाळपासून या ठिकाणी उत्स्फूर्तपणे राजांनी जी काही हाक दिली, नितीन राजांनी जो काही पश्चिम भागामध्ये सर्वसामान्य कुटुंबाला एक साथ घातली आणि त्याला जो काही प्रतिसाद मिळाला आणि आपण जे म्हटला की स्वर्गीय बॉबीराजे भोसलेंचा नितीन राजे वारसा सांभाळतात. आज जिंती परिसर किंवा जिंतीच्या आसपासच्या वाड्या असतील या ठिकाणी 3 ते 4 पिढ्या राजे म्हटल्याप्रमाणे की मग तुमच्या सर्वसामान्य कुटुंबामधला कौटुंबिक प्रश्न असतील, सामाजिक प्रश्न असतील, या प्रत्येक प्रश्नाच्या सोडवणुकीच्या निमित्तानं या घराण्याचं आणि या भागातील सर्वसामान्य कुटुंबाचं एक ऋणानुबंध जुळलेले आहेत. आणि नितीन राजे तो वारसा सांभाळण्याचा प्रयत्न आजही त्यांच्या ताकदीने ते म्हणाल्याप्रमाणे की ते एक कायदेशीर सल्लागार आहेत, वकील म्हणून काम करतायत पुण्यामध्ये आणि या ठिकाणी आल्यानंतर 2 दिवस ज्याला आपण म्हणतो की मोफत कायदेशीर सल्ला देणं, म्हणजे त्या ठिकाणी ते व्यवसाय करतात परंतु या ठिकाणी ते मोफत सल्ला देतात आणि अशा प्रकारचं काम करत असताना जे आमचे नेते आणि महाराष्ट्र राज्याचा खऱ्या अर्थाने एक ताकदीनं काम कसं करावं याचा एक वस्तुपाठ राजकारणामध्ये ज्या अजितदादा पवारांनी घालून दिला, तर त्या अजितदादांनी सांगितल्याप्रमाणे की 80% समाजकारण आणि 20% राजकारण हाच त्या ठिकाणी समाजामधला राष्ट्रवादीचा प्रत्येक कार्यकर्ता दादांनी सांगितलेला जो काही विचार आहे तो प्रत्यक्षामध्ये साकार करण्याचे या रक्तदान शिबिराच्या निमित्तानं नितीन राजेंनी जे काही काम केलेले त्याबद्दल त्यांनाही आमच्या पश्चिम भागाच्या वतीने, या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांच्या वतीनं दादांच्या आणि मामांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं राजा आपण जो काही या रक्तदान शिबिराचा कार्यक्रम आयोजित केला त्याबद्दल या सर्वांच्या वतीनं मी आपल्यालाही त्या ठिकाणी शतशः धन्यवाद देतो, आपलेही त्या ठिकाणी कौतुक करतो.
या ठिकाणी आज हा तर सामाजिक उपक्रम होतोय, परंतु खरं तर बॅनरवर पाहिलं तर कैलासवासी श्री श्रीमंत बॉबीराजे भोसले यांच्या म्हणजे यांच्याविषयीचं काय आपण म्हणजे सामाजिक कार्याविषयी काय सांगू?
बॉबीराजांच्या बाबतीमध्ये बोलत असताना त्या माणसाचा एक ज्याला आपण म्हणतो की धाक असावा लागतो, मग त्या ठिकाणी आदरयुक्त धाक होता. त्याचप्रमाणे एखादा प्रश्न जर सामंजस्याने मिटत नसेल तर त्याला मिटवण्याची जी काही ताकद लागते, तर तशाही प्रकारच्या काही ठिकाणी ताकदीचे प्रयोग किंवा त्या ठिकाणी समजून सांगून जर ऐकले नाही तर तशाही प्रकारचं राजांनी काम केलं. आणि हे काम करत असताना झोकून देऊन त्या माणसानं त्या ठिकाणी कॉलेज जीवन संपल्यानंतर या जिंतीमध्ये ज्यावेळेस राजकीय कारकीर्द उभा केली, मग त्या कारकिर्दीमध्ये असंख्य प्रश्न सोडवत असताना त्या काळामध्ये सर्वात महत्त्वाचा आमचा जो काही पश्चिम भागामधला कोंढार चिंचोली डिकसळचा पुलाच्या संदर्भामध्ये मग त्या ठिकाणी रावसाहेब पाटलांच्या समेत बॉबीराजांनी त्या ठिकाणी विजयदादांच्या मार्फत निधी आणण्याचं काम असेल, बाकीच्या रस्त्यांच्या बाबतीमधील प्रश्न असतील, विजेच्या बाबतीमधला प्रश्न असेल, या प्रत्येक प्रश्नाला हात घालण्याचं काम बॉबीराजांनी केलं. आणि याच्यापेक्षा आपण जर पाहिलं की आज आपण सहज म्हणतो की संघर्ष झाला, वाद झाले, माणसं पोलीस स्टेशनला जातात, परंतु या आसपासच्या पंचक्रोशीमध्ये कुठलाही वाद झाल्यानंतर माणसं जिंतीला यायची, बॉबीराजांकडून आपली कैफियत मांडायची, त्याला त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न केला जायचा, कुणावरती अन्याय होणार नाही याची दक्षता घेतली जायची. दोन पार्ट्या असतील तर बरोबर कोणाचं चूक कोणाचं, आज जर आपण जर पाहिलं तर माणसं म्हणतात नको आपल्याला काय करायचंय, कुणाचीच बाजू घ्यायला नव्हतं. परंतु राजांचा स्वभाव, बॉबीराजांच्या स्वभावाच्या बाबतीमध्ये एक वैशिष्ट्य होतं की ज्याचं चूक आहे त्याला तोंडावरती सांगायची तुझं हे चुकलेलं आहे, तू त्या ठिकाणी माघार घेतली पाहिजे. म्हणजे अशा प्रकारे त्यांनी सांगितलं तर पुढच्या व्यक्तीची ऐकण्याची मानसिकता होती. म्हणजे आपण म्हणतो की फक्त त्या ठिकाणी हे कृतीमधून नाही तर त्याला तशा प्रकारचं आचरण, तशा प्रकारचा विचार, तशा प्रकारची कृती बॉबीराजांनी या पश्चिम भागामध्ये केली. म्हणून त्यांना या ठिकाणी जिल्हा परिषदेच्या माध्यमातून लोकांनी त्या ठिकाणी मताचा वर्षाव केला, मताचं दान केलं, त्या ठिकाणी बांधकाम कमिटीचे चेअरमन करण्याची संधी दिली. दुर्दैवानं अतिशय अल्पवयामध्ये एक असाध्य आजाराला त्या ठिकाणी इच्छाशक्ती प्रबळ होती, परंतु आणि कुठल्याही प्रकारचं व्यसन नसताना तशा प्रकारचा आजार राजांना घडला आणि त्यांनी या जगाचा निरोप घेतला. परंतु आजही आपण जर पाहिलं तर आजही त्या ठिकाणी त्यांची उणीव का भासते, तर प्रश्न त्या ठिकाणी पोलीस असतील, कायदे असतील याच्यामधून सोडवण्यापेक्षा सामोपचारानं, सामंजस्यानं अशा प्रकारची आदरयुक्त, दरारायुक्त असणारी व्यक्तिमत्व ही समाजाची काळाची गरज असते आणि ती गरज राजांनी त्यांच्या कारकिर्दीमध्ये या ठिकाणी भागवली.
आता आपण पाहिलं की जी काय ह्यातली ही जी व्यक्तिमत्व होते, हे सन्माननीय आणि आदरणीय व्यक्तिमत्व होते. यांनी त्यांचा विचार मांडताना खरं तर राज्याचे लाडके उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असतील किंवा करमाळा तालुक्याचे माजी आमदार संजय मामा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त त्यांना शुभेच्छा देत असताना विविध सामाजिक उपक्रमांविषयीची सुद्धा त्यांनी आठवण करून दिली. भरत आवताडे यांनी सुद्धा जे काही सामाजिक उपक्रम ते राबवणार आहेत त्याच्याविषयीची माहिती दिली. तर सामाजिक उपक्रम राबवण्याचा हा एक विशिष्ट दिवस नसतो, वाढदिवस हे एक निमित्त मात्र असतं, परंतु सामाजिक उपक्रम हे दररोज घडले पाहिजे आणि ते आम्ही घडवत असतो. तेही आमच्या पिढ्यानुपिढ्या ज्या प्रकारे आमचे वडील बॉबीराजे भोसले यांनी जो आम्हाला जो वारसा, विचार आणि जी कार्यपद्धती घालून दिलेली आहे त्याच कार्यपद्धतीवर आम्ही आमचं दररोजचं एक वैचारिक आणि सामाजिक हे काम आम्ही दररोज करत असतो. त्यामुळे एका विशिष्ट दिवसाची गरज नाही, अशा प्रकारचंही त्यांनी या ठिकाणी महत्त्वाचं आणि एक अत्यंत चांगलं विधान केलं. तर त्याचप्रमाणे या ठिकाणी आपल्यासोबत एक सुहास गलांडे सर, एक अभ्यासू नेतृत्व, त्यांनी सुद्धा त्यांचं विचार मांडताना सांगितलं की बाबा या ठिकाणी संजय मामा शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांना शुभेच्छा तर आम्ही देतोयच, परंतु ह्या शुभेच्छा ह्या सामाजिक उपक्रमातून देत असताना जो अवाढव्य खर्च होतोय त्याला फाटा देऊन असे सामाजिक उपक्रम आम्ही नित्यनियमाने ह्या भागामध्ये घेतच असतो. आणि बॉबीराजे भोसले यांच्या स्वभावाचे सुद्धा त्यांनी गुणवैशिष्ट्ये, वेगवेगळ्या प्रकारचे गुणवैशिष्ट्ये त्यांनी या ठिकाणी सांगितले. खरंच हा वाढदिवस हा विचारांचा, कार्याचा आणि कुठेतरी एक सामाजिक जाणीवेचा या ठिकाणी होत असल्याचं या ठिकाणी आपल्याला जाणवून येतं. त्याचप्रमाणे जे बॉबीराजे भोसले यांनी जो आदर्श घालून दिला आहे आणि त्याच आदर्शाला आणि त्याच विचाराला स्मरून या ठिकाणी हे जे काय करमाळा तालुक्यातील ही सन्माननीय व्यक्तिमत्व ह्या ठिकाणी आलेले आहेत, याच्यावरूनच नितीनराजे भोसले यांनी जे त्यांच्या वडिलांचा जो वारसा आहे, जो विचारांचा आणि कार्याचा जो वारसा आहे तो पुढे घेऊन जात असतानाच या ठिकाणी आपल्याला प्रत्यय दिसून येतोय. त्यामुळे हा विचारांचा आणि कार्याचा वारसा असाच सदोदित पुढे गेला पाहिजे. आणि वाढदिवस हा एक दिवसाचा जरी असला तरी ज्या प्रकारे नितीनराजे भोसले यांनी सांगितलं की वाढदिवस हा एक दिवसाचा, परंतु आमचं कार्य हे सदोदित असंच चालू राहणार आहे. त्यामुळे निमित्त हे फक्त एका दिवसाचं आहे, परंतु कार्य हे सदोदित असंच त्यांचं समाजासाठी घडत राहो, हीच संघर्ष न्यूज सोलापूरच्या वतीने आपण इच्छा व्यक्त करूया. संघर्ष न्यूज सोलापूरसाठी जिंती येथून सिद्धार्थ वाघमारे, करमाळा.